Hi hello good afternoon. तर नेहमीप्रमाणे मी उठलोय आज दोन वाजता आणि हे तर काय मी आलो आता टेरेसवर. तुम्हाला आता दाखवतो, एकदम जोरात स्फोट झाला, तुम्हाला आवाज आला असेल. मी आलेलो आमच्या टाकीचा कॉक बंद करायला, तर कॉक बंद करून खाली जातो कारण की एकदम वाफ मारतं गरम. तर चला मी तुम्हाला आमच्या खिडकीतून दाखवतो.
ये तो बिल्डिंग का पूरा अरे इकडं बघ, इकडं
तर कंपनीचा स्फोट झाल्यामुळे कंपनीमध्ये बॉयलर फुटल्यामुळे लाईट गेले, लाईट घालवले. तर आता आम्ही इथे पत्ते खेळत बसलो, टाइमपास बिना पैशाचा.
ए बाई,
ए बास्टर्ड,
आली आली आली. भाऊ का तुमच्या इथे का तुमच्या इथे का? अरे आमचा पंखा बिंखा निघल्या खाली दाखवा चला.
तर आता इथे तुम्ही बघू शकता किती जण जखमी झालेले आहेत, कसे एकदम भाजलेले आहेत त्याच्यात.
पाहू शकता डोंबिवली एम I D C मध्ये म्हणजे सोनारपाड्यामध्ये झालेला भीषण स्फोट आणि त्या स्फोट मधून स्पॉट ब्लास्ट झाला. ब्लास्ट मधले तुकडे काही सोनारपाडा गावामध्ये दोन किलोमीटरच्या अंतरावरती पसरलेले दिसतात. आपण बघू शकता किती मोठे मोठे, किती पाच पाच किलो, दोन दोन किलो एकेकाचं वजन आहे. एवढा एकेकाच्या डोक्यावरती पडला तर जागेच माणूस मेला असता. असे कितीतरी पडलेले आहेत आणि बरेच जणांच्या काचा फुटलेल्या आहेत आणि याची भरपाई, नुकसान भरपाई कोण देईल असा माझा सवाल सरकारला आहे.
<laughs> तर गाईज, मी एवढ्या रात्री ब्लॉग चालू केला कारण की आता वाजलेत एक रात्रीचे. मी मगाशी ब्लॉग काय कंटिन्यू केला नाही, कारण की मी थोडं मध्येच म्हणजे काही दुःखद घटना घडली देसाईला, तर मी मम्मीला घेऊन तिकडे गेलो. तर घरी आलो, थोडा वेळ आराम केला आणि संध्याकाळपासून लाईट नव्हती. तर आता मगाशी पाच मिनिटासाठी आलेली सोनारपाडा गावात. तर असे दीड महिना झाला दररोज रात्री लाईट घालवतात, कधी तीनला येते, कधी पाचला येते, कधी चारला येते. तर करायचं काय एम एस व्हीवाल्यांना नक्की म्हणजे नक्की नाटक चालू काय, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे ते पण नाही तुम्ही सांगत. फोन केला तर तुम्ही फोन नाही उचलत, जर एखाद्या वेळेस उचलला तर तुम्ही बोलता की तुमचा फोन नाही येत, तुम्हीच एकटे करता फोन, असा म्हणजे नक्की काय चालू आहे ते तुम्ही सांगा मला. तर ठीक आहे, तर बघा तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचली तर ठीक. तर दररोज लाईट घालवतात, कोणी आजारी पडतं माणूस, ते तुम्हाला म्हणजे काय सांगू शकत नाही आम्ही. तर बघा तुम्ही पण काही निर्णय घ्यायचे ते घ्या, नाही तर तुम्ही पूर्ण लाईट तरी घालवा. पाच मिनटासाठी येते, दोन घंटे नाही येत, परत पाच मिनटासाठी येते, दोन घंटे नाही येत, म्हणजे झोप लागते तेव्हा लाईट जाते. बघा तुम्ही.